गृहमंत्री Amit Shah यांनी आता मुख्यमंत्री Eknath Shinde यांची शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीसमोर 70-40 जागांचा फॉर्म्युला ठेवल्याची माहिती आहे. शिंदे सेनेला 70 तर अजित पवारांच्या पदरी केवळ 40 जागा मिळणार असल्याचं बोललं जात आहे. तर भाजप मात्र 160 जागांवर लढण्याच्या भूमिकेवर ठाम असल्याची माहिती आहे. शिवसेनेच्या शिंदे गटाला जितक्या जागा तितक्याच जागा आम्हाला द्या या सूत्रावर सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल मात्र आग्रही असल्याची माहिती आहे. दुसरीकडे जागा वाटपाचा निर्णय तत्काळ घ्यावा अशी मागणी देखील मुख्यमंत्र्यांनी शहांकडे केल्याचं समजतंय.
स्वाभाविक आहे ना, भारतीय जनता पार्टीच्या अपक्ष धरून 112 सिटिंग असताना आणि इतरांच्या 50 आणि 40 असताना स्वाभाविकच मिळणार ना. हे नॅचरल प्रिन्सिपल आहे, नैसर्गिक तत्व आहे.
कुठलीही नाराजी नाही, काही नाराजी नाही, सगळं समन्वयाने होत आहे आणि महायुतीमध्ये आम्ही 100% जिंकणार आणि महायुती अधिक मजबूत, अधिक घट्ट आणि निवडणुकीला सामोरी जाते. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका, सर्व व्यवस्थित आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.